हातकणंगले तालुक्यातील रेंदाळगावची लोकसंख्या लक्षात घेऊन पुरेसा पाणीपुरवठा व्हावा यासाठी चौतीस कोटी रुपयांच्या जलजीवन मिशन नळ पाणी योजनेला मंजुरी द्यावी असा प्रस्ताव रेंदाळ ग्रामपंचायतीनं दिला होता. मात्र जीवन प्राधिकरण विभागानं ग्रामपंचायतीला विचारात न घेता केवळ चार कोटी शहाण्णव लाखाची पाणी योजना मंजूर केली आहे. त्यामुळे मंजूर योजना रद्द करून मागणीप्रमाणे चौतीस कोटी रुपयांची योजना मंजूर करावी अशी मागणी करत सरपंच सुप्रिया पाटील आणि ग्रामपंचायत सदस्यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ गावची लोकसंख्या चाळीस हजारावर पोहोचली आहे. त्यामुळे गावच्या जलजीवन नळ पाणी पुरवठा योजनेसाठी चौतीस कोटी रुपयांची योजना अपेक्षित असताना केवळ चार कोटी शहाण्णव लाखांच्या योजनेला प्रशासनानं मंजुरी दिली आहे. गावाची लोकसंख्या लक्षात घेऊन प्रकल्प अहवालानुसार चौतीस कोटी रुपयांची योजना होणं गरजेचं आहे. त्यामुळे चौतीस कोटी रुपयांच्या जलजीवन नळ पाणी पुरवठा योजनेलाच मंजुरी मिळावी यासाठी सरपंच सुप्रिया पाटील यांच्यासह सर्व सदस्यांनी आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. दरम्यान आमरण उपोषणाला आमदार राजूबाबा आवळे, ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी भेट देऊन जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. महिला सरपंच सदस्यांना उपोषण करण्याची वेळ आल्यानं नाराजी व्यक्त केली. यावेळी शिवाजी पाटील, रावसाहेब तांबे, प्रकाश पाटील, चंद्रकांत शिंगारे, वैभव पाटील, चंद्रकांत पाटील, विशाल करडे, मनसूर नाईकवडे, भरत पाटील यांच्यासह ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आमरण उपोषणाला पाठिंबा दिला.